मी सगळ्यांना जय जगत. मी नंदा म्हात्रे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून पेण नगर परिषदेच्या थेट नगराध्यक्षपदासाठी आज मी इथे नामांकन दाखल केलेलं आहे. पेण शहरामध्ये मी सातत्याने काम करते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याकडे गेली चार वर्ष प्रशासक आहे आणि प्रशासक असताना लोकांना लोकांच्या समस्यांना आवाज देण्याचं, त्या समस्यांचं नेतृत्व करण्याचं काम सातत्यानं मी केलेलं आहे. याच ठिकाणी कित्येक जनसमस्यांवरती मी आंदोलनं केलेली आहेत. मग प्रधानमंत्री शहरी आवास योजना असेल, पेण शहरातला रस्त्यांच्या संदर्भातला भ्रष्टाचार असेल, पाण्यासंदर्भातले प्रश्न असतील, रस्त्यांसंदर्भातले प्रश्न असतील, आरोग्याच्या समस्या असतील, असे कित्येक कामं सातत्याने इथे आपण मांडलेली आहेत. जनतेचा आवाज इथे आपण मांडलेला आहे प्रशासकांच्या समोर. वास्तविक ही गेली चार वर्ष इथली जनता आपल्या नेतृत्वाला मुकली होती. चार वर्ष कुणी इथे पत्रव्यवहार केला नाही, कुणी इथे आंदोलन केलं नाही, कोणताही पक्ष असू द्या, मग माजी नगराध्यक्ष असतील, माजी नगरसेवक असतील, यातलं कुणीही गेल्या चार वर्षामध्ये जनतेच्या प्रश्नासाठी या ठिकाणी आलेलं नाहीये. शहराच्या विकास प्रक्रियेतून, विकास आराखड्यातून सर्वसामान्य जनतेचा, सुशिक्षित वर्गाचा, व्यापाऱ्यांचा, गोरगरिबांचा, वंचितांचा आवाज हरपलेला आहे. आज शहरामध्ये काय करायचं झालं तर त्यांना विचारलं जात नाही, रस्ता करायचा झाला तर विचारलं जात नाही, कोणतंही विकास काम करायचं झालं तर जनतेला विचारात न घेता ही कामं थोपली जात आहेत आणि त्याला कुठेतरी आपल्याला खऱ्या अर्थाने जनतेपर्यंत पोहोचवायचं आहे, लोकांचा आवाज पोहोचवायचा आहे. इथले डॉक्टर डॉक्टर्स असतील, वकील असतील, व्यापारी वर्ग असतील, छोटे व्यापारी असतील, छोटे व्यावसायिक आपल्या रिक्षावाले असतील, विक्रम रिक्षा स्टँडचे लोक असतील, सातत्याने आपण त्यांच्यासाठी इथे आवाज उठवलेला आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की ज्यांच्या ज्यांच्यासाठी मी इथे आवाज म्हणून आलेली आहे सातत्याने, ते माझ्या पाठीशी उभे राहतील, ते विश्वासाने मला नेतृत्व करण्याची संधी देतील, एवढंच या निमित्ताने सांगते. निवडणूक आज सुरू झालेली आहे खऱ्या अर्थाने, पण काम मात्र आम्ही गेली सा चार वर्ष नगर परिषद हद्दीत सातत्याने करतोय, लोकांना नेतृत्व देण्याचं काम करतोय आणि लोक ती केलेली कामं, तो उठवलेला आवाज लक्षात ठेवून मतदान करतील, काँग्रेसच्या हाताला पसंती देतील, नंदा म्हात्रेंना पसंती देतील, एवढं मी विश्वासाने सांगते.
काँग्रेस पक्ष फक्त वरच्या लेवलला म्हणजे नगराध्यक्ष म्हणून लढतात की नगरसेवक म्हणून पण काही सीट भरणार आहोत आपण?
काही उमेदवार संपर्कात आहेत. आमचा प्रयत्न तोच होता. पहिला तर महाविकास आघाडी म्हणून लढायचं आमचं चाललं होतं, आजही तो प्रयत्न सुरू आहे. सुरुवातीला आमची जी सहा तारखेला मीटिंग झाली आचारसंहिता संपल्यानंतर, त्यामध्ये शहर विकास आघाडी एक आहे असं समजलं. महाविकास आघाडी म्हणून शिवसेनेने आठ उमेदवार निश्चित केले होते. शहर विकास आघाडीच्या व्यक्तींशी पण आम्ही बोललो, धारकऱ्यांशी पण आम्ही बोललो. त्यांचं असं म्हणणं होतं की सगळ्यांनी मला सपोर्ट करा. तर त्यामध्ये अर्थातच परिस्थिती आताची जी शहराची आहे ती आपण पाहिली पाहिजे. इथे खऱ्या अर्थाने जनतेचा आवाज उठवणारी मंडळी कोण आहे? मुळात हे जे निकष लावले जातात की पैसे कोणाकडे आहे, माझ्याकडे पैसे नाही आहेत हे मी आजच इथे मीडियाच्या समोर अगदी याच्याने सांगते, कारण मला असं वाटतं जनतेची कामं करण्यासाठी मी सातत्याने चार वर्ष ती जी दिली तेव्हाही माझ्याकडे काही नव्हतं. आज मी निवडणुकीला सामोरी जाते, आजही माझ्याकडे काही नाहीये. माझं डिपॉझिट सुद्धा आमचे राजेंद्र दादा झेमसे यांनी पाचशे रुपये मला डोन डोनेट केलेले आहेत आणि सांगितलं की ताई हे डिपॉझिटचे पैसे माझ्याकडून. तर एक असा उमेदवार तुमच्या समोर येतोय की जो तुम्हाला काही देणार नाहीये. आम्ही क्राऊड फंडिंग सुद्धा करतोय, कारण जो काही निवडणुकीचा खर्च आहे साडेसात लाख रुपये नगराध्यक्ष पदासाठी, मी जनतेला आवाहन करते की एक रुपया, दोन रुपये, दहा रुपये जशी तुमची क्षमता असेल, माझं स्कॅनर आलं तर मला मदत करा आपल्या आपण आपल्या माध्यमातून. आणि आपण जसं विचारलात की निवडणूक काय पद्धतीने लढताय, तर आम्ही शिवसेनेशीही बोलणार आहोत, शेका पक्षाशी आम्ही बोललेले आहोत, शिवसेनेशीही बोललेली आहे. मी फॉर्म भरण्याआधी सुद्धा त्यांना सांगितलं होतं, पण काही घडामोडी अजून सुरू आहेत. त्यामुळे अर्थात ही निवडणूक खऱ्या अर्थाने काय आहे ही स्पष्टता एकवीस तारखेनंतर येईल, कोण कोणाच्या सोबत आणि कुणाचा उमेदवार कोण. पण मला इतकं वाटतं की त्या सगळ्या घडामोडी, आघाड्या हा एक राजकारणाचा भाग असतो. जनतेच्या समस्या उठवण्यासाठी तुम्ही एकटा आवाज जरी असला, कारण म्हणूनच ही संधी दिलेली आहे ना थेट नगराध्यक्ष म्हणून. थेट नगराध्यक्ष अशासाठी की लोकांना त्यांच्या पसंतीचा नगराध्यक्ष पाहिजे असेल तर त्यांना मत टाकता आलं पाहिजे. आणि मी जनतेलाही आवाहन करते की आघाडी, महायुती या सगळ्याचा विचार न करता व्यक्तीचा विचार करा. जर तुम्हाला मला काम करताना तुम्ही पाहिलं असाल, तुमचा आवाज उठवताना पाहिलं असाल, भविष्यातही मी काम करावं असं वाटलं वाटत असेल तर नक्की माझ्या पाठीशी उभे राहा. मी तुम्हाला सातत्याने तुमच्यासाठी उभी राहणारी आहे. आघाड्या, महायुत्या यांचा विचार न करता नंदा म्हात्रे या नावाला पसंती द्या.